चिपळूणमध्ये मतदान होत आहे. आज चिपळूणमध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी संपूर्ण प्रशासन प्रयत्न करते. एक आगळा वेगळा मतदानाचा बूथ तयार केलेला आहे. काय नेमकी त्याची स्पेशालिटी आहे आणि त्यासाठी काय काय केलेलं आहे?
दोनशे पासष्ट चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाचा टक्का वाढावा यासाठी चार केंद्रावर वेगवेगळे प्रयोग करण्यात आलेले आहेत. त्यापैकी दोन सखी केंद्र आहेत आणि दोन दिव्यांग केंद्र आहेत. त्यापैकी हे जे महाराष्ट्र विद्यालयातील सखी केंद्र आहे या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी सखी केंद्रावर जास्तीत जास्त मतदारांनी या ठिकाणी मतदानासाठी यावं, त्यांना आकर्षित करण्यासाठी या ठिकाणी ग्रीन बूथ ही कन्सेप्ट आम्ही संकल्पना राबवलेली आहे. या आजकालच्या जमान्यामध्ये पर्यावरणाचा ऱ्हास होतोय आणि या पर्यावरणाच्या ऱ्हासासाठी आणि लोकांमध्ये पर्यावरणाच्या संवर्धनासाठी जनजागृती व्हावी या उद्देशाने या ठिकाणी हे ग्रीन बूथ तयार करण्यात आलेलं आहे. या ग्रीन बूथ त्यासोबतच काही झाडे, त्यासोबत काही हँगिंग गार्डन आणि नारळाच्या झावळ्यांचं काही डिझाईन आणि त्यासोबतच वन विभागामार्फत प्राप्त झालेले बिबट्या, हरिण, ससा, मोर अशा स्टॅच्यूच्या माध्यमातून या ठिकाणी पर्यावरण पूरक केंद्र तयार केलेलं आहे, जे आम्ही ग्रीन बूथ या नावाने याला संबोधलं जात आहे.
चिपळूण आणि परिसरामध्ये शांततेत मतदान व्हावं यासाठी पोलीस प्रशासनातर्फे काय उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत?
दोनशे पासष्ट चिपळूण विधानसभा मतदारसंघात जवळजवळ तीनशे छत्तीस मतदान केंद्र आहेत. त्यामध्ये संगमेश्वर आणि देवरुखची पण काही गावं येतात. तर त्या अनुषंगानं पोलीस बंदोबस्त, चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कोणताही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न किंवा कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस पथकं नेमलेले आहेत, सेक्टर प पेट्रोलिंग नेमलेले आहेत आणि मतदान शांततेत व्हावं आणि कोणत्याही लोकांनी काही गडबड करू नये, पोलिसांनी दिलेले जे काही आदेश आहेत ते पाळावेत, एवढं मी तुमच्या माध्यमातून सांगतो. आणि पोलीस बंदोबस्त चोख आहे, कोणत्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याकडे आमचं लक्ष आहे.